नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P C दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये आजच्या तारखेला म्हणजेच दहा जूनला कोणते प्रश्न विचारण्यात आलेले आहेत परीक्षेमध्ये ते आपण पाहणार आहोत. चला तर मग नेमके कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत पाहूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय शेतकरी आयोगाची स्थापना कोणी केलेली आहे? तर या राष्ट्रीय शेतकरी आयोगाची स्थापना ही एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की राष्ट्रीय शेतकरी आयोगाची स्थापना ही कधी झालेली आहे? तर या आयोगाची स्थापना ही अठरा नोव्हेंबर दोन हजार चारला झालेली आहे. एम एस स्वामीनाथन यांना आपण भारतातील हरित क्रांतीचे जनक म्हणून सुद्धा ओळखतो, हे सुद्धा लक्षात ठेवा. ते कृषी शास्त्रज्ञ आणि मानवतावादी होते, ज्यांनी अन्न सुरक्षा आणि शाश्वत विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा आपला प्रश्न आहे, प्रसिद्ध गायिका शारदा सिन्हा या कोणत्या भाषेतील लोकगीतेसाठी प्रसिद्ध होत्या? तर शारदा सिन्हा या प्रामुख्याने मैथिली, भोजपुरी या भाषांमधील लोकगीतासाठी प्रसिद्ध होत्या आणि त्यांना बिहारची कोकिळा म्हणून सुद्धा ओळखले जात होते. मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. हा जो प्रश्न आहे आपण करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. जे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत ते सर्व प्रश्न आपण आपल्या करंटच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत मित्रांनो, आणि ते सर्व प्रश्न आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जातील. ज्यांनी कोणी अजून आपली करंट अफेअर्सची पी डी एफ घेतली नसेल त्यांनी घेऊन टाका. ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे, त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा, अप्रत्यक्ष कराचे उदाहरण कोणते आहेत असा प्रश्न आहे. तर पहा, अबकारी कर, त्यालाच आपण उत्पादन शुल्क म्हणून सुद्धा ओळखतो. सीमा कर म्हणजेच कस्टम ड्युटी, विक्री कर, सेवा कर, वस्तू व सेवा कर म्हणजेच जी एस टी मित्रांनो. तर ही सर्व अप्रत्यक्ष कराची उदाहरणे आहेत. तर यापैकी जे तुम्हाला ऑप्शनमध्ये दिलं असेल ते तुम्ही सिलेक्ट केलं असणार. चला पुढचा आपण प्रश्न पाहूयात. हिमालयाच्या उत्तरेकडील भागाला काय म्हणतात? तर हिमाद्री असं म्हटलं जातं हिमालयाच्या उत्तरेकडील भागाला. नेक्स्ट क्वेश्चन, ठुमरी हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे लोकगीत आहे? तर हे आहे उत्तर प्रदेश राज्याचे लोकगीत ठुमरी. चला पुढचा आपला प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता अनुच्छेद राज्याच्या धोरण निर्देशांक घटकांचा वापराचा संदर्भ देतो? तर कोणता अनुच्छेद आहे? तर अनुच्छेद म्हणजेच कलम सदोतीस आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला दोन हजार पंचवीसची जानेवारी ते मेपर्यंतची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. ही पी डी एफ मित्रांनो वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. परीक्षेमध्ये जे करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जात आहेत ते प्रश्न तुम्हाला आपल्या पी डी एफमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे. ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली जी के जी अशी पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ती पी डी एफ बनवलेली आहे. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, अस्मिता कर्ज योजना कोणत्या बँकेने सुरू केलेली योजना आहे? तर ही एस बी आय बँकेने सुरू केलेली कर्ज योजना आहे, अस्मिता कर्ज योजना. मित्रांनो, ही महिला दिनानिमित्त योजना सुरू करण्यात आलेली होती, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न, स्मार्ट सिटीज मिशननुसार केंद्र सरकारद्वारे वाटप केलेली एकूण रक्कम किती होती? तर किती आहे रक्कम स्मार्ट सिटीज मिशनसाठी? तर अठ्ठेचाळीस हजार कोटी आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, चंद्रगुप्त मौर्याचे उत्तराधिकारी कोण आहेत? तर चंद्रगुप्त मौर्य यांच्यानंतर त्यांचा मुलगा बिंदुसार हा त्यांचा उत्तराधिकारी आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, एकशे चारवी घटना दुरुस्ती कोणाशी संबंधित आहे? तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती व्यतिरिक्त सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी आरक्षण प्रदान करणारे एकशे चारवी घटना दुरुस्ती विधेयक हे मंजूर केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? तर बाळ गंगाधर टिळक यांनी लिहिला गीता रहस्य हा ग्रंथ. कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे दिल्ली हे राष्ट्रीय राजधानी क्षेत्र बनण्यात आले? तर पहा मित्रांनो, एकोणसत्तरवी घटना दुरुस्ती आहे. तर राजधानी दिल्लीमध्ये राष्ट्रीय राजधानी क्षेत्र कायदा एकोणीसशे एक्क्याण्णव लागू करून विधानसभेची स्थापना करण्यात आलेली आहे आणि दिल्ली हे राष्ट्रीय राजधानी क्षेत्र बनवण्यात आले. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय पुनर्जागरणाचे जनक कोणाला म्हटले जाते? तर राजा राममोहन रॉय यांची ओळख आहे भारतीय पुनर्जागरणाचे जनक म्हणून. मित्रांनो, हे भारतीय पुनर्जागरणाचे जनक आहेत आणि त्यांना आधुनिक भारताचे निर्माते आणि दूरदर्शी विचारवंत म्हणून त्यांना श्रेय दिले जाते, लक्षात ठेवा.
चला पुढचा प्रश्न पहा. ओडिसातील गहिरमाथा सागरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? तर हे ऑलिव्ह रिडले कासवांसाठी प्रसिद्ध आहे ओडिसातील गहिरमाथा सागरी अभयारण्य. नेक्स्ट क्वेश्चन, सी गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशाने केले आहे? तर थायलंड या देशाने केलेले आहे सी गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. दिल्ली विधानसभा पोटनिवडणुकीत दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या पक्षाने सर्वाधिक जागा जिंकून सरकार स्थापन केले? तर सर्वाधिक जागा या भाजपने जिंकलेल्या आहेत. आणि दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत मग? तर रेखा गुप्ता या आहेत, लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, कालचा जो पेपर झालेला आहे नऊ जूनचा, तर तो सुद्धा पेपर आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. अजून तुम्ही आपला व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. इस्रोने इंधन आणि थर्मल सायन्स रिसर्चमध्ये Shri S Ramakrishnan centre of एक्सलन्सची स्थापना कोणत्या संस्थेमध्ये केलेली आहे? तर इस्रोने याची स्थापना I I T Madras या ठिकाणी केली. नेक्स्ट क्वेश्चन, अविनाश जामवालने वर्ल्ड बॉक्सिंग कप दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या वजनी गटात रौप्य पदक मिळवले आहे? तर त्यांनी पासष्ट किलो वजनी गटामध्ये रौप्य पदक मिळवले. पुढचा आपला प्रश्न, सिम्पलीपाल व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर हे ओडिसाच्या मयूरभंज जिल्ह्यामध्ये आहे सिम्पलीपाल व्याघ्र प्रकल्प. तर हे झाले आजच्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला करंट अफेअर्सची पी डी एफ दोन हजार चोवीसची किंवा दोन हजार पंचवीसची आणि जी के जी एसची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवे असतील त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.